राज्यातील महामार्ग आणि द्रुतगती महामार्गावर वाहन अपघातांचं प्रमाण वाढलं आहे. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी आरटीओच्या वायुवेग पथकात एकशे सत्याऐंशी इंटरसेप्टर वाहन वाढवण्याला मंजुरी देण्यात आली आहे. यातील आठ वाहने nagpurच्या आरटीओ कार्यालयांना उपलब्ध होणार आहे. यात laser based speed gun with laser camera असल्यानं वेगवान वाहन चालकांना चपकार बसणार आहे. राज्यातील सर्वच प्रादेशिक परिवहन कार्यालयातील अर्थात आरटीओच्या वायुवेग पथकाच्या ताब्यात दोन हजार एकवीसमध्ये तेरा पूर्णांक अडुसष्ट कोटी खर्चून शहात्तर वाहने आली होती. आता अडुसष्ट कोटी तेहतीस लाख रुपये खर्चून एकशे सत्याऐंशी इंटरसेप्टर वाहनांची भर पडणार आहे. यामध्ये एका वाहनावर सुमारे वीस लाख पन्नास हजार रुपये खर्च केला जाणार आहे. nagpurच्या ग्रामीण आरटीओ कार्यालयाला पाच, शहर आरटीओ कार्यालयाला दोन, तर पूर्व nagpur उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाला एक असे एकूण आठ वाहने उपलब्ध होणार आहे. येत्या मार्चपर्यंत इंटरसेप्टर वाहने परिवहन विभागाकडे येतील. याची आवश्यक ती चाचणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ताफ्यात समावेश होण्याची शक्यता आहे. इंटरसेप्टर वाहनांमध्ये laser based speed gun with laser camera बसवण्यात येणार आहे. यामुळे कितीही वेगवान वाहन असेल तरी वाहनाचा वेग आणि नंबर प्लेटचा फोटो कॅमेऱ्यात कैद होणार आहे. यासोबतच या वाहनांमध्ये अल्कोहोल ब्रेथ अॅनालायझर सुद्धा राहणार आहे. यामुळे मद्यपी वाहन चालकाविरुद्ध ड्रंक अँड ड्राईव्ह कारवाईला गती येणार आहे. विशेष म्हणजे याचा प्रिंटेड अहवाल आणि छायाचित्रेही मिळणार आहे. यासोबतच गुळगुळीत झालेल्या टायरवर कारवाई करण्यासाठी आवश्यक उपकरणांसह काळी काच मोजणारी टिंट मीटरही असणार आहे. या संदर्भात अमरावती प्रादेशिक परिवहन अधिकारी आर टी गित्ते यांनी अधिक माहिती दिली.
रस्ता सुरक्षा जो विषय आहे तो आर टी ओ विभागामार्फत महत्त्वाची भूमिका बजावली जाते. या अनुषंगाने आर टी ओ विभागाला नव्याने संपूर्ण राज्यात एकशे सत्याऐंशी इंटरसेप्टर व्हेकल्स प्राप्त झाले होत आहेत. म्हणजे नजीकच्या भविष्यात महिना पंधरा दिवसात ते मिळणार आहेत वाहने. त्यामध्ये स्पीड गन्स देखील आहेत आणि स्पीड गन्समुळे आपल्याला जे ओव्हर स्पीडिंग करणारे व्हेकल्स आहेत त्यांच्यावरती कारवाई करता येते. तर असे जे वाहनं येणार आहेत त्यातले पाच इंटरसेप्टर वाहने हे आर टी ओ अमरावतीसाठी येत आहेत. या पाच वाहनं विथ ड्रायव्हर्स देखील येणार आहेत. तर याचा आमचा एकंदरीतच कामकाजावर अतिशय मोठा परिणाम होणार आहे. याचा आम्ही जास्तीत जास्त वापर जो आहे हा रस्ता सुरक्षेचे जे विषय आहेत त्याच्याशी करणार आहोत. त्यातले रस्ता सुरक्षेतले महत्त्वाचे विषय म्हणजे ओव्हर स्पीडिंग आहे, त्यासाठी स्पीड गन्स आहेत. विदाऊट हेल्मेट जी वाहनं शहरामध्ये येतात तर त्यांची देखील आम्ही विदाऊट हेल्मे हेल्मेटच्या वाहनांवर कारवाई करणार आहोत.